नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. कौंडिन्य ऋषी आपल्या पत्नीस सांगत होते की जेव्हा अनलासूर हा गणेशापुढे आला तेव्हा त्याने आपल्या निखाऱ्यासारख्या दृष्टीने सृष्टीतल्या पाण्याच्या साठ्यांची वाफ केली. झाडे झुडे वनस्पती पार करपून टाकल्या. जमीनसुद्धा तप्त होऊन चिराळू लागली. सर्वत्र एकच हाहाकार झाला. प्राणी पक्षी जंगलात लागलेल्या प्राणघातक वणव्याने होरपळून जळून मरू लागले. एकूणच अवघे त्रिभुवन हे अनलासुरामुळे त्रस्त झाले. हा सारा असा महा महाभयंकर प्रकार पाहून श्री गणेशाचा राग अनावर झाला. पाहता पाहता बालकरूपी गणेशाने आपले विराट रूप धारण केले. त्याने एका हातानेच अनलासुरास उचलले आणि काय होते आहे हे त्याला कळायच्या आत त्यास सरळ गिळून गिळून टाकले. अनलासूर गणेशाच्या पोटात जाताच गणेशाच्या अंगाचा मात्र भयानक दाह होऊ लागला. त्याचे अंग तापू लागले. आता आपला रक्षक गणेशाचा हा हा अंगदाह कसा शांत होईल याची सर्व देवदेवता आणि भक्तगणांना एकच चिंता लागली. अनेकांनी अनेक उपाय केले खरे, पण वरुणाच्या गणेशाच्या अंगावर शीत उदकाचा वर्षाव केला. चंद्र त्याच्या माथ्यावर जाऊन बसला. शंकरांनी आपला नाग त्याच्या पोटावर बांधला. भक्तांनी चंदनाचा लेप गणेशाच्या अंगास ला लावला, पण छे, देहाचा दाह काही शांत होईना. त्यावेळी वनस्पतीशास्त्रांची माहिती असणारे काही ऋषीमुनी अन त्यांचा शिष्यवर्ग रानावनात धावला. त्यांनी शीतगुणी दुर्वा शोधून आणल्या. त्या दुर्वेच्या एकवीस एकवीस अशा असंख्य जोड्या केल्या आणि अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींनी श्री गणेश नामांचा जप करीत त्या दुर्वा श्री गणेशाच्या मस्तकावर चढविल्या. आणि काय आश्चर्य, थोड्याच वेळात त्या शीतगुणी औषधी दुर्वांमुळे श्री गणेशाचा अंगाचा दाह शांत झाला. श्री गणेशाने त्या ऋषीमुनींना अनेक मंगल आशीर्वाद दिले. तसेच ज्या दुर्वांच्या वनस्पतीमुळे गणेशाचा देहदाह शांत झाला त्या दुर्वेस गणेशाचे असे वरदान दिले की जो कोणी भक्त मला या दुर्वा अर्पण करेल त्याला यज्ञाचे फळ अन सुख, शांती, वैभव प्राप्त होईल. त्याला ज्ञान, कला, बुद्धी, चातुर्य यांचे वरदान मिळेल. त्यांच्या सर्व संकटाचे निराकरण होईल. त्यास सुख प्राप्त होईल. श्री गणेशाने अशा प्रकारे अनलासुराचा नाश केला. त्यावरूनच त्याच्या सहस्र नामावलीत त्याचे कालानल प्रशमन असे नाव प्रसिद्ध झाले. ही घटना जिथे घडली तिथे स्थापन केलेल्या श्री गणेशाचे विघ्नहर गणपती असे नामकरण करण्यात आले. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.